पापा, पापा.
आपण पाणी पियाला.
लागून पाणी.
प्यायला मी.
हे कुठं आहे?
ते दुसरं आहे. म्हणजे इथून साईडला होता, पुढे इथून उचल आता. आणि आवाज बारीक करता होता, मला हे करायचं. साईडला. आई गो. अच्छा, साईडला. साईडला, हां. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपण मुंबईला लाईव्ह आहे. मुंबईला आपण खारला खार दांड्या राहायला आहे. मी लवकर घरी आलो आज, तर मला गावी जायचं रात्री. आता माझी रात्री ट्रेन आहे, उद्या मी गावी पोचणार आहे. आज रात्री गावी बसणार जायला. मीनाक्षीताई हाय, नमस्कार नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या चॅनलची मीनाक्षीताई. मीनाक्षीताई, तुमचा चाय पण झाला, नाश्ता झाला का तुमचा मीनाक्षीताई? मी लवकर घरी आलो आहे, तर मला गावी जायचं आज रात्री. तर उद्या आपण गावी असणार, आपल्या कोकणात असणार आपण. आपण एक कोकणकर, आपलं गाव आहे लांजा करून आहे. तर मी 7ला सुटणार होतं, पण माझ्या मॅडमने मला 4:30ला सोडलं. तर बोल चला आलो घरी आपलं. आता मी चाय पियाला, नाश्ता केला आणि बोला आपण लाईव्ह घेऊया, लाईव्ह कोणता चालू नव्हता म्हणून. तर तुम्ही सर्वांचं एकदा मनापासून खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. हो दादा झाले. ताई बरं ताई, आज तर मुंबईला पाऊस जरा पण नाही आहे. तुमच्या इथे ताई पाऊस आहे काय?
आणि ताई, तुम्ही मानपूरचे आहे ना? तर ताई, तुमच्या इथं पाऊस आहे का आज? आज दिवसभर आपल्या मुंबईला तर पूर्ण ऊनच ऊन आहे. नक्की आपल्या चॅनल नवीन असाल तर तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तुमचे झाले का? हा ताई, माझं झालं. आत्ताच मी नाश्ता केला <clears throat> माझ्या मुलीबरोबर आणि बघितलं आपलं लाईव्ह कोणतं चालू नव्हता, तर लगेच मी चालू घेतला. पाऊस नाही बघा. <clears throat> खरं ताई, आज पूर्ण ऊन आहे, एकदम कडक ऊन आहे. आज दिवसभर पूर्ण कडक ऊन आहे. ज्योतिताई नमस्कार, नमस्कार ज्योतिताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. पण आपण घरी आलो तर आपला YT studio आपल्या घरातला आहे हा. तर मला आज गावी जायचं आहे, माझ्या गावी कोकणात जायचं मला एक दिवसासाठी. तर मी 7ला सुटणार होता, पण माझ्या मॅडमनी मला 4:30ला सोडलं. तर बोललो चला आता आलो घरी मी. आपला चाय नाश्ता झाला आणि बघितलं मी काय काय कमेंट केला आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला, आणि कोणच लाईव्हवर नव्हतं, तर बोललो चला आपण लाईव्ह घेऊया आपण. मी अशीच लाईव्ह घेत असतो. ज्योतिताई म्हणतात आपले श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ ताई, तुम्हाला श्री स्वामी समर्थ. पण मी लाईव्ह असंच घेत असतो. बच्चा काय बच्चा, मी लाईव्ह असं घेत असतो. मी प्रत्येकाच्या व्हिडिओ जात असतो, <clears throat> comment करत असतो आणि बघतो कोणतं लाईव्ह चालू आहे काय. तर कोणतं लाईव्ह चालू असेल जास्त 2-3 तर मी लाईव्ह घेत नाही. आणि कधी एखादं एक लाईव्ह चालू असेल तर मी त्याच्या जातो, कमेंट करतो आणि मी माझा लाईव्ह चालू करतो. आता लाईव्ह कोणच नव्हतं, तर बोल चला आपण लाईव्ह चालू करूया. लाईक डन, धन्यवाद ताई ज्योतिताई, धन्यवाद ज्योतिताई. मी पण ताई तुमचा आता व्हिडिओ बघितला ज्योतिताई. मी आता स्वामी समर्थांचा मी व्हिडिओ बघितला, आता जस्ट बघितला 2-3 मिनटं अगोदर, त्याला मी कमेंट केली आणि लगेच मी आपल्या दुसऱ्या आपल्या शोभाताई आहे त्यांचे 2 व्हिडिओ जाऊन मी कमेंट केली. आता लगेच मी लाईव्ह घेतला. मनीषाताई म्हणताय बघा श्री स्वामी समर्थ ताई. ज्योतिताई तुम्हाला श्री स्वामी समर्थ बोलताय. ज्योतिताई तुम्हाला मनीषाताई बघा श्री स्वामी समर्थ म्हणत आहे. नक्की आपल्या चॅनल तुम्ही लाईव्ह नवीन असाल तर आपल्या चॅनल सपोर्ट करा. आपण एक मराठी युट्यूबर आहे मुंबईवरना. मुंबईला आपण खारला खाल दांड्या राहतो. आपलं नावाचं राकेश हिराजी म्हेत्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. तर तुम्ही सर्व असं सपोर्ट असून द्या आपल्या भावावरती, <clears throat> आपल्या मुंबईकरावरती. <clears throat> आणि आपला 15 ते 20 मिनिट लाईव्ह असणार आहे. तर बोला आपण चला घेऊया लाईव्ह. पण खरंच मी बघत मी पहिलं बघतो जाऊन यूट्यूबवरती कोणची लाईव्ह चालू आहे काय, तर मला नोटिफिकेशन लगेच मला येतं. बघा प्रत्येकाला नोटिफिकेशन येतं. आपण ज्याला सबस्क्राईब केलं असेल तर लाईव्ह येत असेल तर. ज्योतिताई म्हणतात आहे, मीनाक्षीताई श्री स्वामी समर्थ. बघा <clears throat> Shri Swami Samarth तुम्हाला करताय ज्योतिताई, मीनाक्षीताई. तर मी बघितलं कोणतं लाईव्ह चालू नव्हता, तर मी कमेंट करून लगेच आपलं लाईव्ह चालू केला मी. बघा शोभाताई पण आपल्या आता नाव घेतलं बघा शोभाताईचं. शोभाताई <clears throat> तुमचे 2 व्हिडिओ छान आहे गाण्यांचे. तर शोभाताई तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. शोभाताई तुमचे खरे व्हिडिओ छान आहे एकदम. आता मी 2 तुमचे व्हिडिओ कमेंट केले, तुमचे 2 व्हिडिओला मी तुमची गाणी आहे, बरं वाटतं आपल्याला. आणि आपल्या <clears throat> बाकीचे लाईव्ह होते त्यांच्या पण एका लाईव्ह गाण्यावर मी लाईव्ह कमेंट करून आलो. परत आपल्या सविताताई त्यांच्या पण 2 व्हिडिओला मी कमेंट केलं. ज्योतिताईंच्या पण एक व्हिडिओला मी कमेंट केलं.
तर मी असंच कमेंट करत असतो. मी एकच ठेवत नाही का आज आपण हिलाच करायचं, आपण आज त्यालाच करायचं. मी जे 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 चालू असतात व्हिडिओ ज्यांनी अपलोड केले असेल प्रत्येकाला मी जाऊन सपोर्ट करत असतो. दररोज व्हिडिओला अपलोड कमेंट करत असतो. शोभाताई तुम्हाला नमस्कार करत आहे. शोभाताई म्हणताय ज्योतिताई नमस्कार. <clears throat> मिनिषाई तुम्हाला पण नमस्कार करता आपल्या शोभाताई. कारण शोभाताईंचा लाईव्ह चालू होता मगाशी, मी शोभाताईंच्या लाईव्हवर होतो. पण मला लगेच नोटिफिकेशन येतं मला का लाईव्ह कोणतं चालू करून आहे. एवढेच आहे फक्त. मी माझं लाईव्हचा टाईम ठेवत नाही. आपला एक लाईव्ह असतो रात्री 9 नंतर, तो पण म्हणजे 9, 9:15, 9:10, 9:30, 9 ते 10मध्ये आपला असतो लाईव्ह असतो तो. आणि नाही लेट झालं तर आपलं 10 नंतर आपण असतो. आता आपण 10चा लाईव्ह आपण बंद केलेलं जास्त करून आपण 9 नंतर लाईव्ह घेतो, <clears throat> तर मला पण लेट व्हायचं. आणि आपला लाईव्ह लवकर वर झाला तर चहा झाला का सर्वांचा? हा आमचा झाला ताई, सर्वांचा चहा. तुमचा झाला का? ज्योतिताई म्हणते बघा, शोभाताई श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व लाईव्हवर ताईच आहे सर्व आपल्या लाईव्हवरती. कधी कधी सर्व भाऊ असतात आपल्या लाईव्हवरती, कधी कधी पूर्ण लाईनची ताईंची लाईन लागते पूर्ण आपल्या चॅनलवरती. तर लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. तरी आपल्या अजून दुसरी आपली ज्योती आपली आली नाही आहे, ती पण आपली दुसरी ज्योती आपली ती पण आपली आली नाही आहे. परत आपल्या अजून सविताताई आपली अजून आली नाही आहे. नंतर आपले सगळे ताई आहे. बाय ताई, बाय बाय ताई, बाय. तुम्ही आपल्या लाईव्हवर 2 मिनटं आलात, तुला बरं वाटलं. असा सपोर्ट करा या भावाला आणि असा तुमचा सर्वांचा आशीर्वाद असून दे. तर माझे 10K व्हायला पूर्ण आपल्याला फक्त 750 सबस्क्रायबर पाहिजे आपले 10K पूर्ण व्हायला. तर त्यासाठी मी मेहनत भरपूर घेत आहे. तर आता मी घरी आहे म्हणून मी लाईव्ह घेतला हा, बाहेरचा मी लाईव्ह घेत नाही, कारण मी व्हिडिओ बनवत असतो. एकामेकाचे व्हिडिओ बघून मी व्हिडिओ बनवत असतो. बघा आज शोभाताईंनी पण 2 व्हिडिओ बनवले आहे गाण्यांचे. ते गाणे मी पण गाणे ते व्हिडिओ मी बनवलेले आहे. अजय देवगणचे गाणे आहे ते मी गाणे बनवले आहे ते. शोभाताई म्हणतात आहे दादा मी जमे प्रत्येकाला कमेंट करते असते. ताई मी बघतो तुमच्या माझ्या व्हिडिओला कमेंट भरपूर असतात, पण ताई कसं होतं आपण प्रत्येकाला जाऊन कमेंट करत असतो, पण प्रत्येकजण आपला विचार करत नाही. पण आपण आपलं काम करायचं. मी तेच करतो. आता माझ्या लाईव्ह कोण नसलं तरी पण मी त्यांच्या लाईव्हवर जात असतो आणि मी त्यांच्या व्हिडिओला कमेंट करत असतो. बघा आपण त्याला कमेंट, त्यांनी आपल्याला कमेंट नाही केलं, आपण त्याला कमेंट करतात ना तर आपल्याला वेगळे कमेंट येतात आपल्याला, म्हणजे आपले दुसरे आपले यूट्यूबवर आपल्याला कमेंट करतात, हेच आपल्याला चांगलं असतं. पण त्यांना पण समजतं काही लोक आम्हाला कमेंट करतात, आम्ही यांना कमेंट का नाही करत. मी आता सर्व सोडून दिलं ते बोलायचं, पण आपले भरपूर आपले यूट्यूबर फॅमिली आपल्या लाईव्हवर आता कमी झालेले आहे, पण तरी पण मी त्यांच्या लाईव्हवर जात असतो. मी ते मनातून माझ्या काढलेलं आहे. तर राजूभाऊ खरंच म्हणतात आपण प्रत्येक लाईव्हवर जायचं, तो आपल्या लाईव्हवर नाही आला तर चालेल, पण आपण कोणत्याबद्दल बोलत नाही. खरंच ते खरंच आहे. तर आपण आपलं काम करायचं प्रामाणिकपणे.
ताई म्हणतात आहे, दादा दुपारच्या नंतर सर्वांचे लाईव्ह जाते. ताई बघा, मी बघतो आपले भरपूर ताई आपले एकामेकांच्या ताईवरती, भाऊच्या लाईव्हवर असतात, पण प्रत्येकाला समजलं पाहिजे आपल्याला कोण नसतं करून आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना ताई म्हणताय. बघा, शोभाताई म्हणताय. आता शोभाताईंचा पण लाईव्ह असतो संध्याकाळ, दुपारचा लाईव्ह मस्त असतो. मला वाटतं ताईंचा तो 4चा लाईव्ह असतो, मला वाटतं शोभाताईंचा तो शाळेजवळचा लाईव्ह असतो त्यांचा, मस्त असतं ते. तिकडे वातावरण दाखवतात, झाड पण मस्त दाखवतात आणि त्याच्यावर आम्ही कमेंट पण मस्त करतो. आणि कसं होतं, आपण जेव्हा कमेंट करतो एकाला, जेव्हा आपण लाईव्हवर कमेंट करतो तर ते बरं वाटतं, त्याच्यावर आपल्याला विषय मांडायला भेटतात. सर्वांना पटापट कमेंट करा, सर्वांनी पटापट कमेंट करा. बघा ताई म्हणत आहे, हे असं एकामेकांना सपोर्ट पाहिजे. तर खरंच त्यांची लाईव्हवरती मला पण एका भाऊने विचारलं, राकेश भाऊ तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा, विचारू का? मी बोललो बिंदास विचारा, बिंदास तुम्ही कमेंट मला प्रश्न विचारा, हरकत नाही. तरी पण ते बोलले आपण नंतर बोलूया, पण ते नंतर त्यांचा टाईम येणार नाही लवकर, कारण ते कधी आपल्या लाईव्हवर नसतात, कधी आपले सबस्क्रायबर पण नाही आहे किंवा ते आपल्या कुठल्या व्हिडिओ कमेंट पण करत नाही किंवा त्यांचं आपलं बोलणं पण नाही, तर आपल्या लाईव्हवर कधी येणार. तरी पण मी त्यांना बोललेलो बिंदासपणे तुम्ही आपल्या लाईव्हवर बोला, तर ताई आपलीच आहे, सगळे आपले यूट्यूबर आपलेच असतात, तर हरकत होत नाही. लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी नुसते पाहत बसू नका. CC बघा ताई आता मस्त मस्त जोक करत चालले आहे. बघा ताई मस्त जोक करत, खरंच, कारण सर्वांनी असा विचार केला पाहिजे. बरोबर, बघा ताई पण बरोबर म्हणताय, खरंच आपण विचार केला पाहिजे. असं तर मला भरपूर नावं मला घ्यायची मला आहे, कारण मी ते सोडून दिलं बोलायचं, त्यांना राग येईल, तर मी बोलायचं सोडून दिलं आहे. पण मी प्रामाणिकपणे प्रत्येक लाईव्ह जात असतो, मी प्रत्येक लाईव्हवर फिरत असतो. मी आता समजा शोभाताई लाईव्हवर चालू आहे, मी हाय बाय करतो, ताई नमस्कार, लाईक डन करतो, आणि कोण असे लाईव्हवर त्यांना नमस्कार करतो, परत जातो दुसऱ्या लाईव्हवरती. तर तुम्ही बघा आता माझा लाईव्ह चालू आहे, तुम्ही वरती केलं ना माझं, तर दुसरा लाईव्ह चालू असतो. तर प्रत्येकाच्या आपण प्रत्येकाला आपण लाईव्ह जात असायचं, आपण प्रत्येकाला दोन दोन आपण एक एक मिनटं द्यायचं, आपण सर्वांना बरं वाटतं. असं नाही बाबा हा लाईव्ह चालू आता हा भाऊंचा लाईव्ह चालू, आपण तिथे थांबूया. पण प्रत्येकाने प्रत्येकाला टाईम दिला पाहिजे, तर त्यांना पण बरं वाटतं. कारण मी ताईंच्या लाईव्हवर होतो, ताईंच्या लाईव्हवर मला माहिती किती लोक आलेले करून, ताईला माहिती आहे, स्वतः शोभाताईंना माहिती असेल तर त्यांच्या लाईव्हला किती लोक येतात, किती लोक कमी झाले आपल्या यूट्यूबर फॅमिलीमधले, असे तर कमी होत चाललेले, पण ते लाईव्ह घेतात आणि आपण त्यांच्या लाईव्हवर पण जात बसायचं. तर मी आता बोलायचं सोडून दिलेलं आहे. तर खरंच राजूभाऊ जे बोलतात ते खरं आहे, राजूभाऊ काय चुकीचं बोलत नाही, पण आता कोणाला कोणची पडलेली नाही आहे. पण आपण प्रामाणिकपणे काम करत सर्व ताईंनो आणि सांगतो भावांनो, आपण प्रत्येक लाईव्ह जातो. मी बघतो शोभाताईंचे माझे एवढे कमेंट असतात ना व्हिडिओवरती, ज्योतिताईंचे असतात, आपल्या मनीषाताईंचे असतात, परत आपल्या मनीषाताई आहे, बरोबर, सविताताई आहे. हे आता माझ्या व्हिडिओला प्रत्येक कमेंट. आणि आपले कडप्पा भाऊ आहे, आपले राजू भाऊ आहे आणि एक आपले अजून आपले युट्यूबर आहे, त्यांचे मला कमेंट असतात. बाकीचे मला कमेंट मला कोणचेच नसतात. आता मी सर्व आजमवलं आहे, पण आपण प्रत्येकाला मान देत गेलो, काका, दादा, भाऊ, ताई, पण खरंच ते आता आपली काय पडली नाही आहे. आणि खरंच तुम्ही सर्वांनी, ताईने सांगतो मी, सर्वांनी मेहनत करा. आणि बघा आता प्रत्येकाचे बघा व्ह्यूज, लाईव्हवरती व्ह्यूज बघा 40-50 होत चालले आहे. आता ते आपले व्ह्यूज वाढत जाणार आहे. खरंच प्रत्येकाने, राजूभाऊ मला म्हणतात तुम्ही 10 ते 15 मिनिट तुम्ही लाईव्ह घेत जावा, एक का ना लाईव्ह तुम्ही घेत जावा, लाईव्ह घेत जावा. फक्त मी <clears throat> तुम्हाला सांगतो, मी माझा चॅनल मोनेटायझेशनसाठी मी करत नाही, लाईव्ह घेत नाही मी. माझी फक्त एकच इच्छा आहे, तर आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे. तर माझी फक्त इच्छा आहे का आपल्याला 1 लाख सबस्क्रायबर करायचे आहे. ही आपली फक्त मनामध्ये मी इच्छा धरलेली आहे का आपण 1 लाख सबस्क्रायबर करायचे. मी माझा चॅनल म्हणूनसाठी मी करत नाही आहे. अगर माझा चॅनल मला मोनेटायझ करत असतं तर मी भरपूर मेहनत घेतली असती. पण माझा मुलगाच मला सपोर्ट करणार आहे, यूट्यूबर आहे माझा मुलगा, तो मला सपोर्ट करणार आहे. तो सांगतो मला, पप्पा आपलं चॅनल कसं मोनेटायझ होईल, पण मी त्याला नाही म्हणत. तर मी त्याला फक्त बोलतो मला 1 लाख सबस्क्रायबर करायचे फक्त प्ले बटनसाठी. तर मी त्याचा सपोर्ट घेतला त्यासाठी पण, त्या गोष्टीसाठी पण माझं लवकर चॅनल मोनेटायझ होऊन जाईल, लवकर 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 होऊन जाईल. तर तशी माझ्या पराठे कल्पना आहे, पण मी ते घेत नाही त्याच्याकडून. कारण आपण त्याच्यापाठी धावलो ना, खरंच आपण माणुसकी विसरून जातो आपण. तुम्हाला समजलं असेल आता किती लोक आपल्याला विसरले बघा, चॅनल मॉनिटर होण्यासाठी किती लोक आपल्याला विसरले आता आहे. माझा तुम्हाला शब्द खटकत असेल का भाऊ असे कसे बोलतात हे करू नये, तर प्रत्येकाची इच्छा असते आपलं चॅनल मॉनिटर झाला पाहिजे. मी ते म्हणत नाही चॅनल प्रत्येकाला मॉनिटर झाला पाहिजे, पण तुम्ही आपली माणुसकी पण ठेवा. कारण माणुसकीमुळे आपले सपोर्ट होतो. आपले यूट्यूबर आपले तुमचा व्हिडिओ बघणार नाही, तुमच्या व्हिडिओला कमेंट नाही करणार, तुमच्या लाईव्हवर जास्त येणार नाही. मग तुमचं चॅनल म्हणतात तुम्ही एक तास तरी घेऊन बसला ना तरी तुमची जास्त की तुमच्या वॉच टाईम येणार तुम्हाला 4 मिनटं, 2 मिनटं, 3 मिनटं फक्त येणार. तर तुम्ही बसलेले किती मिनटं घेऊन? 60 मिनटं. 60 मिनटामध्ये कमसे कम तुम्हाला 30 मिनटं तरी तुम्हाला वॉच टाईम भेटावे तुम्हाला एक तासामध्ये. तर समजा आपलं चॅनल मोनेटायझेशनच्या लाईनवर आला आहे. पण ते कसं, जेव्हा तुम्ही प्रत्येक लाईव्हवर जात बसणार, तुम्ही प्रत्येकाला तुम्ही कमेंट करत बसणार, तुम्ही प्रत्येक चांगले विचार मांडणार, तुमच्या लाईव्हवर व्ह्यूज येत जाणार जास्त, तर तुमचं चॅनल मोनेटायझ होणार. आणि आता आपण विचार करतो घेऊया 7-8 जण आहे, 10 जण आहे, 12 जण आपलं चॅनल म्हणून, असं होत नाही. त्यासाठी आपल्याला भरपूर मेहनत आपल्याला घ्यायला लागते. पण त्यासाठी आपल्याला एक ड्युटी पण आपल्याला राहायला लागते आपल्याला. ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ सर्वांना. शोभाताई, तुम्ही आपल्या लाईव्हवर आपलं बरं वाटलं तर खरंच तुम्ही लाईव्हवर जात असतात आणि खरं तुमचं मला तो चारचा लाईव्ह बरं वाटतं एकदम. तो मुलांचा कावरा बावरा असतो, शाळेजवळ तुम्ही असतात <clears throat> मस्त की तुम्ही ते खालच्या लाद्या आणि वरचं तुम्ही झाडं दाखवतात, बरं वाटतं. आज पण तुम्ही ते दाखवलेलं. आणि अनिल भाऊ पण आपले होते लाईव्हवरती.
आणि दुसरे भाऊ होते, त्यांचं मला नाव मला एवढं माहीत नाही, कारण माझ्याकडे नवीन तर ते होते लाईव्हवर तुमच्या, मला असं वाटतंय तुमच्या लाईव्हवर असेल ते. बरं वाटलं. पण खरंच आपण शक्य आपण प्रयत्न आपण केला ना, आपले व्ह्यूज कसे येईल, आपले सबस्क्रायबर कसे वाढेल, आपले व्हिडिओ कसे आपले हे होईल, व्हायरल होईल, हे आपण तुम्ही विचार त्याचा केला ना तर नक्कीच तुमचा सर्वांचा चॅनल मोनिटाईज होईल. फक्त आपण <clears throat> ह्याचा चॅनल मोनिटाईज झाला म्हणून आपण करूया तसं होत नाही, कारण आपण आपला प्रयत्न भरपूर केला पाहिजे. आणि आता प्रत्येकजण चॅनल मोनिटाईजच्या मागे धावलेला आहे, म्हणून आता कोणकोणचे लाईव्ह जास्त ना बघा, मस्त बघा. पण त्याला वाटतं आम्ही आमचे व्हिडिओ बनवले, आम्ही आमचे लाईव्ह घेतले, आमचे चॅनल म्हणून आम्ही त्यांच्या लाईव्हवर का जाऊ. आले बघा राजू भाऊ, नमस्कार नमस्कार राजू भाऊ. राजू भाऊ तुमचं खूप स्वागत आहे. बघा आपण राजूभाऊचा आपण विषय मांडलेला, तर राजूभाऊ म्हणतात ते खरं असतं, तर तेच आज विषय मी पण घेतो आहे. मनीषाताई म्हणताय, सोबताई म्हणतात राजूभाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पण आणि तुम्हाला सर्वांना समजलं असेल, आपले जेवढे ताई आपल्या लाईव्हवर आहे, तर आता आपल्या लाईव्हवर किती लोक आपल्या लाईव्हवर असतात, तेव्हा आपल्या लाईव्हवर किती लोक असतात, तर प्रत्येकजण चॅनल म्हणून मागे धावलेला आहे. नमस्कार नमस्कार राजूभाऊ, नमस्कार. तुमचं चहा पाणी झालं का राजूभाऊ? तर मला वाटतं तुम्ही तुमचं आता राहणं मंदिरमध्ये असेल, मला असं वाटतं बहुतेक, कारण तुमचं हरिनाम सप्ताह चालू झालं आहे तुमच्या इथं, तुमच्या गावात. तर राजूभाऊ तुमची काळजी घ्या, तुम्ही काळजी घ्या तिथं. अगर तुम्ही मंदिरामध्ये थांबत असाल तर तुमची काळजी घ्या नक्की. आणि तुम्ही आपल्या लाईव्हवर आला तर मला बरं वाटलं. राजू आपण जाणार आहे गावी आज. आज आपण रात्री गावी जाणार आहे आपल्या कोकणात. माझं कोकणात गाव आहे, माझं गाव आहे लांजा, मी कोकणातला आहे, रत्नागिरीच्या पुढे. हो गावाहून जात चालू. मीनाक्षीताई नमस्कार. तुम्हाला आता राजूभाऊ बघा आपले, तर आपले उद्याचे पण व्हिडिओ असणार. आपण उद्या गावी असलो तरी आपले उद्याचे आपले व्हिडिओ असणार. डेली आपले जे 6 व्हिडिओ असतात ते मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आपण मध्ये मध्ये जोक करतो, पण जोक केल्याने हसायला मस्त वाटतं. गणेश भाऊ नमस्कार नमस्कार भाऊ. तुम्ही म्हणतात कधी पण एक गाणं म्हणा, ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, ए ग ए ग सरी तुझे मडक भरी, सर आरी धावून मडके गेले वाहून. भाऊ जरा 2 वय जास्त म्हणालो, कारण सध्या आता पाऊस चालू आहे एकदम. तुम्ही म्हणायच्या अगोदर मी गाणं म्हणालो, एक गाणं म्हणा बघा आहे ना. कितना बदल गया है इंसान. भाऊ तुम्ही कधी आपले एकदम जुने जुने गाणे म्हणतात. खरंच भाऊ तुम्ही हे गाणं का मला बोलायला लागलं मला समजलं आहे, तुमचा अर्थ मला समजला आहे. मी तेच सांगत होतो ह्या लोकांना <laughs> आणि तुम्ही बरोबर ओळखलं. अरे वा सुंदर आवाज. <laughs> नाही राजू भाऊ सुंदर आवाज नाही, तर आपल्याला आपल्या यूट्यूबर फॅमिलीला हसवायला जरा बरं वाटतं. आणि हे भाऊ आपले कधी गणेश भाऊ आले, त्यांचं पहिलं वाक्य असतं भाऊ एक गाणं म्हणा ना, आणि ते एकदम जुनं गाणं आणतात आणि त्याचं वाक्य मी समजलो, कितना बदल गया है इंसान. खरंच जे मी आता जे बोलत होतो मी त्याच्यावरती जे आहे, म्हणजे माणसं किती बदलली बघा.
खरंच माणसं बदलली आहे. म्हणून मी मगाशी बोलत होतो तर राजूभाऊ बोलतात ते बरोबर बोलतात, पण राजूभाऊ हे पण म्हणतात आता आपण लोकांचा विचार सोडायचा, आपण 10 ते 15 मिनटं आपलं लाईव्ह घ्यायचं, आपल्या लाईव्हवर कोण आलं नाही आलं पण आपण लाईव्ह घ्यायचं आपला. मी पण ते सांगत होतो तर राजूभाऊ बोलतात ते बरोबर बोलतात. तर आता कोणाला कोणची पडलेली नाही आणि आपण आता कोणाला काय बोलायचं नाही, आपण आपलं काम करायचं. नक्की आपले व्ह्यूज वाढले, आपले व्हिडिओ छान व्हायरल झाले तर नक्की आपले चॅनल मॉनिटाईज होईल. आणि आपण फक्त चॅनल मॉनिटाईज आपण मागे धावलो तर ना आपलं चॅनल मॉनिटाईज होणार ना आपले व्हिडिओ व्हायरल होणार. तुम्ही असा प्रयत्न करा का माझा मी आता जो व्हिडिओ बनवला आहे, जो आता मी व्हिडिओ बनवतो आहे, तो माझा व्हिडिओ कसा व्हायरल होईल, मी हेच विचार करतो. मी जेव्हा स्वतः व्हिडिओ बनवतो, मी समजा राजूभाऊचा व्हिडिओ बनवला बघून मी राजूभाऊचा पहिला बघतो राजूभाऊ कुठली स्टेप वापरली आहे, मी वेगळी स्टेप वापरतो आणि असा विचार करतो हा माझा व्हिडिओ कसा व्हायरल होईल. आणि खरंच त्यासाठी मी 5-6 वेळा तो प्रयत्न करत असतो व्हिडिओ बनवायला. त्यानंतर मला वाटतं बा माझा तो झाला सक्सेसफुल, तेव्हा मी व्हिडिओ अपलोड करतो. बघा माझं आजी लोकांचं गाणं आहे, माझं आजचं किंवा उद्या माझं आजीचं गाणं आहे, तो मी 9 वेळा व्हिडिओ बनवला, 9 वेळा. तो 9वा वेळा माझा व्हिडिओ तो सक्सेसफुल झालेला आहे. आता तो सक्सेसफुल कधी होईल, जेव्हा आपली यूट्यूबर फॅमिली बघेल त्याला, तर चांगले आपले व्ह्यूज येईल, तर समजा आपला व्हिडिओ तो छान झाला आहे. तर मी आज चष्मा पण घेऊन गेलेलो माझ्या कामावरती गाडीमध्ये, तर तशी मी हेअरस्टाईल पण केलेली मी कामावरती, एकदम माझी देवसारखी मी. तर मी तिथे 2-3 व्हिडिओ बनवले, उद्या पण आपले व्हिडिओ असणार, ते नक्की तुम्ही बघा ते आपले व्हिडिओ. राजूभाऊ म्हणता मनापासून नमस्कार नमस्कार करताय बघा राजूभाऊ. तर तुम्ही सर्वजण आपल्या लाईव्हवर आपलं बरं वाटलं असं तुमचं प्रेम ठेवा, आपलं नंतर पण लाईव्ह होणार आहे. आणि खरंच आपल्याला लाईव्ह लवकर घ्यायला भेटलं तर आपण जे जे आपण स्टँड वापरतो व्हिडिओ बनवायला, लाईव्ह घ्यायला, ते तर तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे आज. कारण मला टाईम असेल, मला घाई नसेल गावी जायसाठी, तर नक्की तुम्हाला मी आज दाखवेल, नाही तर तुम्हाला मी शुक्रवारी तुम्हाला दाखवेल. शुक्रवारी मी म्हणजे 2 दिवसांनी तुम्हाला तो मी लाईव्ह दाखवेल तुम्हाला. मी जे मी स्टँड वापरतो, माझ्याकडे जे स्टँड आहे माझ्या मुलाचे, जे माझ्या मुलाला लागतात, तर ते नक्की तुम्हाला दाखवेल मी. राजूभाऊ म्हणताय दादा निश्चित इच्छा पूर्ण होतील, श्री स्वामी समर्थ राम कृष्ण हरी. भाऊ एवढंच तुम्ही बोलला आपल्याकडे भरपूर आहेत. खरंच तुमचा असा पाठिंबा असला ना राजूभाऊ पण बरं वाटेल. कारण आता सध्या तरी आमच्यामध्ये मोठे तुम्हीच आहे, <laughs> आमच्या लाईव्हवर सध्या मोठे तुम्हीच आहे आमच्यासाठी. आता काळजी घ्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही एवढे आमची काळजी घेतात सर्वांची, बरं वाटतं. पण राजूभाऊ तुम्हाला मी फक्त एक प्रश्न विचारतो, तुम्ही असाल तर राजूभाऊ तुम्ही असाल तर सांगा, तुम्हाला प्रश्न विचारू का राजूभाऊ मी तुम्हाला एक? नक्की सांगा, तुम्हाला प्रश्न विचारतो राजूभाऊ, कारण एका ताईबद्दल हा प्रश्न आहे, मी तुम्हाला विचारतो राजूभाऊ, तुम्ही असं नक्की सांगा मला. भाऊ विचारा करून मी तो प्रश्न मांडतो मग लगेच, कारण मी त्या ताईला पण बोलून झालेलो दुपारच्या लाईव्हवरती.
<clears throat> तर जो जो आपल्या लाईव्हवर नवीन असाल त्यांनी आपल्या सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी मुंबईला राहतो, मुंबईला मी खारला खाल दांड्या राहतो. तर राजूभाऊ मला वाटतं गेले वाटतं. आणि तर मी राजूभाऊसमोर तो प्रश्न विचारला असता, राजूभाऊ मला उत्तर मला बरोबर राजूभाऊ दिलं असतं का मी बोललो ते बरोबर आहे का चुकीचं बोललो आहे, तर मी ते राजूभाऊलाच विचारलं असतं. पण राजू आपले गेले वाटतं, आता हरकत नाही, आपण परत राजूभाऊला काही प्रश्न विचारतो. राजू आपल्या लाईव्हवर आले परत तर. तर सर्वांचा मनापासून मी आभार मानतो तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. असंच प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. आपल्या चॅनल नावाचं आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय, त्यांनी बस हसायलाच पाहिजे. चला बाय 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 बाय.